महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत शिरपूर मतदारसंघासाठी वीस नोव्हेंबर रोजी झालेल्या मतदानाची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी करण्यात येणार असून त्यासाठी आवश्यक तयारी पूर्ण झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांनी बावीस नोव्हेंबर रोजी दिली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान पार पडले. शिरपूर विधानसभा निवडणुकीचे मतदानही सुरळीत व शांततेत पार पडले. या निवडणुकीची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सकाळी आठ वाजेपासून मुकेशभाई पटेल टाऊन हॉल शिरपूर येथे होणार आहे. या मतमोजणीसाठी चौदा टेबल आणि पोस्टल मतमोजणीसाठी सहा टेबलची व्यवस्था करण्यात आली आहे. शनिवारी सकाळी आठ वाजता ई व्ही एमवरील मतमोजणीस सुरुवात होणार आहे. या मतमोजणीसाठी प्रत्येक टेबलवर कर्मचारी, एक पर्यवेक्षक व एक सूक्ष्म निरीक्षकाची नियुक्ती करण्यात आली आहे. शिरपूर विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे छत्तीस मतदान केंद्र आहेत. एका फेरीत चौदा मतदान केंद्रांची मतमोजणी होणार आहे. त्यानुसार मतमोजणीच्या एकूण चोवीस फेऱ्या होतील. या निवडणुकीच्या मतमोजणीसाठी एकूण दोनशेपेक्षा अधिक अधिकारी व कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक व तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिली आहे. काल एकवीस नोव्हेंबर रोजी केंद्रीय निवडणूक निरीक्षक रणजित कुमार यांनी शिरपूर येथील मतमोजणी केंद्रास भेट देऊन पाहणी केली होती. तसेच तेथील बंदोबस्त व मतमोजणी प्रक्रियेची माहिती घेऊन आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, कार्यकारी अभियंता फळांगडे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेंद्र माळी आदी उपस्थित होते.
शिरपूर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीची प्रक्रिया सुरळीतपणे पार पडलेली आहे. मतदान सुरळीतपणे पूर्ण झालेलं आहे. अ, मतमोजणीच्या अनुषंगाने सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. मतदारसंघामध्ये एकूण चौदा टेबलवरती ईव्हीएमची मतमोजणी होणार आहे आणि सहा टेबलवरती पोस्टलचं मतदान होणार आहे. जे ईव्हीएमचं टेबल आहे त्या टेबलवरती एक मतमोजणी पर्यवेक्षक, एक मतमोजणी सहाय्यक आणि एक मायक्रो ऑब्झर्वर असणार आहेत. त्याचबरोबर पोस्टलच्या टेबलवरती एक मतमोजणी पर्यवेक्षक, दोन मतमोजणी सहाय्यक आणि त्यांच्याबरोबर एक मायक्रो ऑब्झर्वर असणार आहे. अं, एकूण चोवीस फेऱ्यांमध्ये अं, शिरपूर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी पूर्ण होणार आहे. अं, प्रत्येक फेरीमध्ये चौदा मतदान केंद्राची मतमोजणी होईल आणि त्यानुसार चोवीस फेऱ्यानंतर अंतिमतः निकाल हाती येणार आहे. अं, शिरपूर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीच्या बाबतची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. यास- यासाठी सुमारे दोनशे पन्नास कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे आणि जे काही प्रत्येक टेबल आहे, प्रत्येक टेबलवरती मायक्रो ऑब्झर्वर यांची सुद्धा नेमणूक करण्यात आलेली आहे.